शरद पवारांचे नातू आणि अजित पवारांचे पुतणे युगेंद्र पवार राजकारणात सक्रिय झालेत. युगेंद्र पवारांनी शरद पवार गटासोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. आज त्यांनी बारामतीत पक्ष कार्यालयात युवक आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधला. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे धाकटे बंधू श्रीनिवास अनंतराव पवार यांचे पुत्र आहेत. ते बारामती कुस्तीगीर संघाचे अध्यक्षही आहेत.
यायचं कारण काय होतं की इथं खूप माझे जुने सहकारी, मित्र, कार्यकर्ते सगळ्यांनी मला इथं बोलवलं. मी पूर्वीपासून पवार साहेबांबरोबर फिरत आलो आहे, म्हणजे कॉलेज माझं झाल्यापासून मी साहेबांबरोबर सगळीकडे फिरत आलो आहे. त्याच्यामुळं आता पक्षाचं नवीन कार्यालय इथं झालं, त्याच्यामुळं मला वाटलं की जाऊ आपण एकदा तिथं भेट देऊ, सगळ्यांना भेटू, बघू नवीन कार्यालय कसं आहे, कार्यकर्ते कसे आहेत.
कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायची इच्छा असेल तर अधिकार आहे.